नाशिक नांदगाव तालुक्यातील नाग्या साक्या धरणातून सर्रास पाणी चोरी, जलसंपदा विभागासह महावितरणचेही आर्थिक लाभापोटी दुर्लक्ष. सध्या नांदगाव तालुक्याला भीषण पाणी टंचाई भेडसावत असताना ज्या नाग्या साक्या धरणावर तालुक्याची भिस्त आहे त्याच धरणातून सध्या जलसंपदा विभाग व महावितरण विभागाच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणावर पाणी चोरी सुरू असून दुष्काळी भागाला सध्या मृत साठ्यातून पाणी पुरवठा केला जात आहे. आज ही परिस्थिती आहे तर भविष्यात उन्हाळ्यात काय परिस्थिती निर्माण होईल याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून करण्यात येत आहे. दुष्काळी भाग असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी चोरी केली जात आहे, त्यात जलसंपदा विभाग यासह महावितरण देखील सहभागी आहे का? कारण विजेच्या मोटारी लावण्यासाठी थेट धरणाच्या आतापर्यंत वीज कनेक्शन नेण्यात आले आहे, याकडे कुणाचेही लक्ष कसे नाही असा सवाल उपस्थित केला जात आहे. तर याबाबत संबंधित विभागाचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता मी आताच चार्ज घेतला आहे, माहिती घेतो मग कळवतो असे उडवाउडवीचे उत्तर दिले जात आहे.
याकडे
जिल्हाधिकारी व जलसंपदा विभागाने लक्ष घालावे व दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव, जिल्हा नाशिक.
आमच्या नागा साक्या धरणाचं पाणी तळ गाठलेलं आहे. आता शेतकरी वर्ग हा शेती पिकासाठी वापरतोय, त्याच्यावर प्रशासनाने नियंत्रण ठेवून तात्काळ ते बंद करावं, कारण की पुरेपूर्ण तळ गाठल्यामुळे पिण्याचा पाण्याचा पुरेसा होणार नाही. 6 महिने जायचे अजून, 6 महिन्यामध्ये जर पाणी नाही पडला तर भीषण परिस्थिती होईल.
लघु पाटबंधारे विभाग किंवा महावितरणतर्फे जो कनेक्शन देण्यात आलं आहे त्याचं पाणी चोरीसाठी वापर बेकायदेशीर, तर त्याला जबाबदार आहेत का ते दोघं जण?
बेकायदेशीर आहे.
काय
हो, मग प्रशासन जबाबदार आहे, प्रता की महावितरण जबाबदार आहे, त्यांनी वेळोवेळी बिलं भरून घ्यावा, चालू करावा.
काय मागणी कराल तुम्ही?
मागून दुसरं काय करणार आम्ही आता, हेच चालू करावा, आमचे सौर प्लॅन टाकावा आणि त्वरित आम्हाला 42 घडीला 42 खेडीची योजना आहे आणि त्यांना लाभ मिळवून द्यावा त्यांनी.
Loknayak news.